सतनाम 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 जी, जय गुरु जय गुरु रविदास जी.
जय गुरु रविदास. पुढील अध्याय गुरु रविदास आणि हिंदू धर्म. माझी व्हिडिओ पाहणाऱ्यांना एक नम्र विनंती आहे, हा ग्रंथ प्राचार्य डॉक्टर चंद्रशेखर चांदेकर सर यांनी लिहिलेला आहे. ते सूक्ष्मजीव शास्त्रज्ञ असून त्यांनी चिकित्सक पद्धतीने या ग्रंथाचं लेखन केलेलं आहे. त्यासाठी त्यांचा प्रत्येक शब्द हा आपण श्रद्धेपूर्वक आणि मन लावून ऐकला पाहिजे. कोणत्याही शंका कुशंका करण्यापूर्वी आपण चिकित्सा केली पाहिजे, कारण खास करून संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांनी हिंदू धर्माबद्दल काय म्हटलं, मुस्लिम धर्माबद्दल बी काय म्हटलं, हे ओघाने या ग्रंथामध्ये ते येणारच आहे. आता हा अध्याय आठवा आहे आणि अध्याय आठवाचं जे नाव आहे गुरु रविदास आणि हिंदू धर्म. काही लेखकांनी गुरु रविदासांना हिंदू धर्माचे अनुयायी होते हे सिद्ध करण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. अनेक निर्गुण पंथातील संतांनी मानवांच्या कल्याणासाठी कार्य केले. या देशातील मनुवादी धर्म या कल्याणाच्या मार्गात मोठा अडथळा होता आणि आजही आहे. अशा मनुवादी धर्माचा विरोध अनेक संतांनी केला आहे. जर गुरु रविदासांना हिंदू धर्माचे अनुयायी मानल्या जात असेल तर सर्वात आधी हा प्रश्न उपस्थित समोर येतो की गुरु रविदासांची वेदावर श्रद्धा व विश्वास होता काय? त्यांनी वेदांना आदर्श मानले होते काय?
गुरु रविदासांनी वेदांच्या निर्मितीबद्दलच शंका व्यक्त केली. वेदांवर श्रद्धा नसलेल्या व्यक्तीला कोणी हिंदू म्हणेल काय? ज्या अर्थी एखादा व्यक्ती एखाद्या ग्रंथाप्रती विश्वास ठेवत नाही याचाच अर्थ असा की त्याच्यासाठी दुसरा कोणताही विचार आदर्श आहे. गुरु कबीरांची अशीच अवस्था आहे. ते हिंदू आणि मुसलमान धर्माच्या मूळ विश्वासावर वारंवार आघात करीत आहेत. ते या धर्माच्या मूळ आधाराला पण गंभीर शंकेने पाहत आहेत. ते म्हणत, वेद कवेत मरम के भांड. संत रविदास संत रविदास की मूल विचारधारा श्यामसिंह पृष्ठ पंधरावर. <clears throat> वेद आणि कुराण ही स्थिती कधीही स्वीकार करू देणार नाही की दार्शनिक, सैद्धांतिक आणि व्यावहारिक दृष्टिकोनातून गुरु कबीरांचा संबंध हिंदू किंवा मुसलमान धर्मासोबत होऊ शकतो, परंतु हे स्पष्ट करीत आहे की गुरु कबीर दोन्ही धर्मांचा निषेध करीत होते. जेव्हा एखादी व्यक्ती कोणत्याही धर्माचा मूळ आधाराच्या विपरीत दिसत आहे तेव्हा अशा स्थितीमध्ये त्यांच्याशी निगडीत, त्यांच्याशी संबंधित असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. ही स्थिती गुरु रविदासांची दिसत आहे. ते दोन्ही धर्मांच्या मूळ आधारावर शंका व्यक्त करीत होते. त्यांनी वेदांच्या विषयी म्हटले आहे, चारो वेद किया खंडवती, जन रैदास करे दंडवती. संत संत प्रवर रैदास साहेब जिज्ञासू पृष्ठ क्रमांक पंच्याण्णव हा दोहा आहे. येथे चारही वेदाचे खंडन गुरु रविदासांनी केले आहे आणि वेरा वेदाविरुद्ध बंड <clears throat> उभे केले. असे म्हणतात की जग में वेद वैद जानिये, जग में वेद वैद जानिये, पढ़त समझ कछु न आवत. जग में वेद वैद जानिये, पढ़त समझ कछु न आवत. संत रविदास की मूल विचारधारा श्यामसिंह पृष्ठ पंधरा. वेदांना सर्व समस्यावर उपाय मानल्या जात होते. गुरु रविदास म्हणतात, वेदांचे पठण करून कोणीही विद्वान होत नाही. वेदांमध्ये असे काहीही नाही की ज्यामुळे सर्व समस्या सोडवल्या सोडवता येईल. हाच त्यांचा क्रांतिकारक विचार म्हणावा लागेल. एक काळ असा होता की येथील बहुजन समाजाला वेद वाचण्याचा आणि ऐकण्याचा अधिकार नव्हता. जर कोणी ब्राह्मण वेद वाचत असेल आणि एखादा दलित शोषित समाजातील व्यक्तीने चोरून ऐकला तर त्याच्या कानात शिशे गरम करून टाकायचे. जर एखाद्या शूद्राने वेद वाचला तर त्याची जीभ कापायचे. जर वेद आपल्या धर्माचा मूळ आधार होता तर आम्हाला वाचायची ऐकायची बंदी का होती? याचाच अर्थ असा की या देशातील हिंदू धर्म अर्थात मनुवादी धर्म हा आमचा धर्म नाही. बहुजन समाजाचे लोक हे मानवता धर्माचे आहेत. आम्हाला वेद वाचण्यास आणि ऐकण्यास बंदी होती, कारण वेदामध्ये आमच्या पूर्वजांवर झालेला अन्याय, अत्याचाराच्या आणि आमच्या गुलामीचा इतिहास आहे. आमचा इतिहास आम्ही वाचला असता, ऐकला असता तर या देशातील बहुजन समाज खवळून उठला असता आणि अन्याय अत्याचाराची, शोषणाची व्यवस्था कधीच बदलली असती. चर्मकार समाजाविषयी सांगायचे झाले तर एक म्हण आहे, चांभाराच्या देवाला खेटाराचा मार. चांभाराच्या देवाला खेटाराचा मार. आधुनिक काळाचा या देशातील धार्मिक व्यवस्थेवर विचार केला तर चर्मकार समाज हा स्वतःला हिंदू म्हणून घेतो, गर्वाने हिंदू म्हणतो, हिंदूंच्या देवी देवतांची पूजा करतो, धार्मिक शोषणाला बळी पडतो, तरीही चर्मकाराच्या देवाला खेटाराचा मार बसतो. जर हिंदूंचे देव चर्मकाराचे देव असते तर वरील म्हण प्रचलित झाली असती का? याचाच अर्थ असा की भूतकाळात इतिहासात आमचे देव वेगळे असलेच पाहिजेत. आम्ही निराकार निर्गुण परंपरेला मानणारे होतो. आमच्या समाजातील आमच्या समाजातील संतही त्याच परंपरेतील होते, परंतु त्या संतांची परंपरा चालवणाऱ्या काळात परंतु त्या संतांची परंपरा चालविणारे काळाच्या ओघात नष्ट झाले. काहींचा मनुवाद्यांनी आपल्या वर्चस्वासाठी खून करून नष्ट केले. उदाहरणार्थ तुकाराम महाराज, गुरु रविदास. आम्हाला आमच्या मानव धर्माचे ज्ञान सांगणारे कोणीही नसल्यामुळे आम्ही अज्ञानामुळे मनुवादी धर्माला बळी पडलो. दुसरे जसे करतात तसेच करायला लागलो. त्यांचे अनुकरण केले, त्यांचे फक्त आम्ही अनुकरण केले. आम्ही जेव्हा विचार करायला लागलो तेव्हा आम्हाला पुन्हा डिवचण्यात आले आणि म्हण पाडले की चांभार चौकशा कशाला करतोस, चांभार चौकशा कशाला करतोस. याचाच अर्थ असा की चांभारनी कोणताही विचार करू नये, जसे चालत आले आहे तसे चालू द्यावे. आणि चर्मकारांनी ठरवून टाकले की ठेविले अनंती तैसे चिरावे, चित्ती असू द्यावे समाधान. याच विचारामुळे चर्मकार समाजाच्या शेकडो पिढ्या नष्ट झाल्या. त्यांना स्वाभिमानी बनू दिले नाही, त्यांची प्रगती होऊ शकली नाही. आज विचार करण्याची वेळ आली आहे, कारण आम्ही एकविसाव्या शतकात जात आहोत. चर्मकार समाजाला अशी आग्रहाची विनंती आहे की एकविसावे शतक हे गुरु रविदासांच्या, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे असावे. यासाठी समजूतदार लोकांनी आपले योगदान द्यावे व समाज जागृती करावी.
गुरु रविदासांनी हिंदू धर्माचे आधार असणारे वेद व स्मृती यांना कधीही मान्य केले नाही. पर्यायाने चातुर्वर्ण व जातीभेद यांचाही निषेध केला. ईश्वर भक्तीकरिताही त्यांनी स्वतंत्र मार्गाचा अवलंब केला. त्यामुळे कोणताही त्यामुळे कोणत्याही अर्थाने संत रविदास हे हिंदू ठरत नाही. जय गुरुदेव.